नमस्कार. विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. अवघ्या चार ते पाच दिवसावर निवडणूक ठेपलेली आहे आणि महायुतीचे उमेदवार शेखर निकम यांच्या प्रचारार्थ खेर्डीचे माजी सरपंच आणि क्रिकेट असोसिएशनचे तालुका अध्यक्ष दशरथ दाभोलकर हे प्रचारात मग्न आहेत, तळमळीने प्रचार करीत आहेत. प्रचाराची दिशा काय आहे, कोणते मुद्दे ठेवतायत आणि किती प्रतिसाद मिळतो आहे या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दशरथ, स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल?
नमस्कार, मी दशरथ दाभोळकर, माजी सरपंच खेर्डी. मी खऱ्या अर्थानं प्रचार कसा चालला याबद्दल बंदरकर सरांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देतो की खरोखर सर्वसामान्य माणसानं ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाने ही निवडणूक हाती घेतल्यामुळे सरांचा विजय हा निश्चित झालेला आहे. कारण का तळागाळात पोचणारा आमदार म्हणून शेखर सरांची ख्याती झालेली आहे. आज खोपीच्या टोकापासून ते संगमेश्वरच्या शेवटच्या टोकापर्यंत सर पोचलेले आहेत आणि गेली बारा ते तेरा वर्ष सर ह्या पद्धतीनं काम करतायत. त्याच्यामुळे सर काय एक वर्षात किंवा तीन महिन्यामध्ये इथं आलेले नाहीत, तर सर गेली तेरा वर्ष अहोरात्र मेहनत घेऊन सर काम करतायत. त्याच्यामुळे सरांच्या विजयाचे प्रचाराची धुरा ही सर्व आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हाती घेतलेली आहे. सरांनी दिलेली आधी सरांना जिथं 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 पोचता येईल जिथं जिथं सर पोचतायत, परंतु जिथं सरांना पोचता येत नाही आहे तर कार्यकर्त्यांमध्ये संवाद साधते तिथं आमच्यासारखे कार्यकर्ते, जेणेकरून सरांनी पाच वर्षामध्ये कसा मागील पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय त्या संदर्भात आम्ही चर्चा करतोय. सर नुसते रस्ते पाकाड्यापुरते मर्यादित न राहता सरांनी पूर्ण भौगोलिक परिस्थिती जी आपली कोकणाची आहे त्या भौगोलिक परिस्थितीनुसार काम करण्याची पद्धत अवलंबली. तिथं खेळाडूंसाठी कुठे मैदानाची आवश्यकता आहे, वयोवृद्धांसाठी आपल्याला काय करावं लागेल, बऱ्याचशा लाडक्या बहिणीसारखी योजना सरांनी राबवलेली आहे आणि ह्या सर्व योजना सरांच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना राबवली गेली त्या योजनेचं शंभर टक्के काम कसं आपल्याला ह्या माझ्या तालुक्यातील लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे हे कटाक्षानं काम केलंय. आणि त्याच्यामुळं शेखर सरांची प्रचाराची धुरा शेतकऱ्यांपासून तर धनगर वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांपासून सर्वजण मनापासून तन धन मन लावून काम करतायत. त्याच्यामुळे सरांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय. आणि त्याचबरोबर वाडी वस्तीवर जाऊन सरांचे विचार, सरांनी काय काय योजना कशा राबवल्या गेल्या आहेत, मग त्या योजनांमध्ये आपल्याला कसे फायदे होते, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरांनी कशी प्रगती करून आणलेली आहे, या सर्व गोष्टी करत असताना सरांनी नुसते उद्योग नावासाठी उभे नाही केले, तर सरांनी शैक्षणिक संस्थामध्ये विद्यार्थी कसे घडले जातात आणि ते विद्यार्थी घडलेले विद्यार्थी परदेशात गेलेले आहेत. काही मुंबईसारख्या, महाराष्ट्रासारख्या अनेक भागामध्ये सरांचे, आम्ही जेव्हा जेव्हा सरांबरोबर फिरतो ते कुठल्याही भागात, कुठल्याही महाराष्ट्राच्या तालुक्यात गेलो की सरांचा विद्यार्थी दिसतो आणि त्या विद्यार्थी आपुलकीने येतो, सर आम्ही तुमच्या शाळेमध्ये शिकलोय, मी ह्या पोस्टवर काम करतोय. कोण I S अधिकारी झालेत, कोण पी एस I झालेत, कोण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंटमध्ये काम करतात, कोण प्रायव्हेट सेक्टरमध्ये व्यवसायाच्या रूपानं काम करतात. पण सरांचे विद्यार्थी, सरांनी विद्यार्थी घडवलेत आणि त्यातून व्यावसायिक आणि नोकरदार घडवले. त्याच्यामुळे सरांनी लाखोच्या वर अशी संख्या आहे की सरांनी घडवलेले विद्यार्थी आज स्वयं स्वतःच्या पायावर उभे आहेत. नुसते इलेक्शन आल्यानंतर छत्र्या वाटणं, अगरबत्ती वाटणं, ट्रिपसाठी लोकांना घेऊन जाणं ह्यापुरते सर मर्यादित नाही आहेत. सरांचा जो कामाचा व्याप आहे, सरांनी जी कामाची धडक केली ती म्हणून आज सरांचा प्रचार सर्वसामान्य लोकांनी हाती घेतले आणि म्हणून सरांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
दशरथ शेठ, मगाशी सांगितलं की सरांचे लाखो विद्यार्थी हे इथून शिक्षण पूर्ण करून मोठ्या मोठ्या पदावर अनेक ठिकाणी गेलेले आहेत. मतदारसंघातही त्यांचे विद्यार्थी कार्यरत आहेत. त्यांचा फायदा निश्चितच सरांना होईल असा तुम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे. सर, साधारणपणे किती मताधिक्याने निवडून येतील असा तुम्हाला विश्वास वाटतो?
मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणाने, गेली एक आम्ही कार्यकर्ता ते सदस्य ते सरपंच ह्या पदाच्या निवडणूक आम्ही खेरडीसारख्या लढवल्या, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचं काम करतोय. हे सर्व करत असताना प्रत्येक घटकात सरांना नुसतं सर्वसामान्य लोकांचा नाही की ज्या ज्या सर्व गोष्टीत आपण गेलोय ते सर्व घटकातून सरांना सपोर्ट आहे. आणि माझ्या अंदाजाप्रमाणे गेल्या वेळी सर एकोणतीस हजारांनी निवडून आले होते, त्यावेळी तर भाजप आणि शिवसेना यांचं वर्चस्व होतं. पुऱ्या ह्याच्यामध्ये आपण विचार केला तर दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांनी सर्व निवडणुका जिंकून आणल्या होत्या आणि तरीसुद्धा सर ह्या मतदारसंघातून एकोणतीस हजारांनी निवडून आले. माझा अंदाज आहे आज भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I सर्व संघटना आज आपण एकत्र काम करतोय. सर कमीत कमी पन्नास एक हजारांनी निवडून येतील हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
सर जर निवडून आले, तुमच्या प्रचारामध्ये हाही मुद्दा नेत्यांनी सांगितलेला आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात विकासाची कामं करणारा एक नंबरचा आमदार जर असेल तर शेखर सर आहे. मग जर निवडून आले तर कॅबिनेट मंत्री किंवा अन्य मंत्र्याची अपेक्षा असणार आहे का?
मी आदरणीय शेखर सर हे आमदार म्हणून एक जे चुणूक दाखवायची होती ती चुणूक दाखवले, त्याच्यामुळे भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत विजयी होणार, वरती महा महायुतीची सत्ता येणार आणि सर नक्कीच ह्या जिल्ह्यातले जे काही दोन मंत्रिपद मिळतील त्याच्यामध्ये दुसरा नंबरचं मंत्रिपद हे सरांना मिळेल. आणि नुकतंच माननीय आपले भास्कर शेठ जाधव साहेब या इथं सभेला आले, त्यांनी देखील सांगितलं की शेखर सरांनी अ, जवळजवळ कामं भरपूर केलेत आणि जर ते तिकडे गेले नसते तर दीड लाखाच्या फरकानं निवडून आले असते, हे शेठचं म्हणणं आहे. मी शेठच्या म्हणण्याला मी नक्कीच दुजोरा देईन की शेठनी जी भविष्यवाणी वर्तवलेली आहे ती नक्कीच अ, यशस्वी होईल. शेठ जिथं म्हटले की मा- मी सरांनी विकास काम केले हे मान्य झाले, त्याच्यामुळे नक्कीच सर विकासाच्या जोरावर पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येतील.